नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर Young दिसण्यासाठी आपण कोणत्या टिप्स फॉलो करू शकतो आणि त्या 10 टिप्स कोणत्या आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून आपण कळत नकळत खूप साऱ्या चुका करत असतो, तर फॅशन मिस्टेक करतो, याच्यामुळे आपलं एज हे जास्त असल्यासारखं दिसतं. त्याच्यामुळे कोणत्या चुका आहेत हे आपण पाहूया. टिप नंबर 1, लेफ्ट साईडला मी लो पोनीटेल बांधलेला आहे आणि राईट साईडला मी हाय पोनीटेल बांधलेला आहे. तर तुम्हाला ते दिसतच असेल. जेव्हा आपण लो पोनीटेल बांधतो तेव्हा आपला चेहरा आपसुकच मोठा असल्यासारखा दिसतो आणि जेव्हा आपण हाय पोनीटेल बांधतो त्यावेळेस आपल्याला एक यंगर लुक मिळण्यासाठी मदत होते. त्यामुळे तुम्ही लो पोनीटेल बांधणं अवॉइड करा आणि हाय पोनीटेल बांधणं तुम्ही प्रेफर करू शकता, जेणेकरून तुमचं एज पण कमी दिसेल आणि तुमचा लुक पण यंगर दिसेल. यासाठी तुम्ही ही एक टिप्स नक्कीच फॉलो करू शकता. तर आता टिप नंबर 2, आता ही जी टिप्स आहे ना ती आहे टिकलीच्या बाबतीत. तर आपल्याला टिकली लावायला आवडत असेल तर तुम्ही लेफ्ट साईडला बघत असाल की मी खूप मोठ्या आकाराची टिकली लावलेली आहे आणि राईट साईडला मी खूप छोट्या आकाराची टिकली लावलेली आहे. याने काय होतं की आपला चेहरा आपसुकच मोठा दिसतो. त्याच्यामुळे आपण मोठी टिकली अवॉइड करायची आणि छोटी टिकली लावायला सुरुवात करायची. जेव्हा आपण मोठी टिकली लावतो त्यावेळेस आपला चेहरा आपसुकच खूप मोठा वाटतो आणि एजेड झाल्यासारखा वाटतो. त्याच्यामुळे आपण जेव्हा आपण छोटी टिकली लावतो त्यावेळेस आपला चेहरा खूप नाजूक आणि छान दिसतो आणि आपण यंगर असल्यासारखं सुद्धा आपल्याला दिसतं. त्याच्यामुळे आपण टिकलीच्या बाबतीत ही एक टिप्स नक्की फॉलो करू शकतो. आणि जर तुम्हाला मोठी टिकली लावायची हौस असेल तर तुम्ही नक्कीच लावू शकता, पण तुम्ही मोठी टिकलीसुद्धा लावू शकता, पण जेव्हा तुमचा आउटफिट तसा असेल तेव्हाच तुम्हाला मोठी टिकली पण छान दिसू शकते. तेव्हाच तुम्ही मोठी टिकली लावणं म्हणजे प्रेफर करू शकता आणि लावू शकता आणि तुम्ही छान पण दिसू शकता. आणि तुम्ही जर साडी वेअर केलेली असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही मिडल पार्टिंग केलेलं असेल आणि मिनिमम ज्वेलरी जर घातलेली असेल तर ती टिकली आपल्याला खूप सुंदर दिसू शकते. त्याच्यामुळे तुम्ही साडीवरती जेव्हा मिनिमम ज्वेलरी घालाल त्यावेळेस मिडल पार्टिंग असेल त्यावेळेस तुम्ही मोठी टिकली नक्कीच लावू शकता आणि तुमचा लुक छान दिसू शकतो. तर ही टिकलीच्या बाबतची गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि तुम्ही ह्या गोष्टी जर तंतोतंत पाळल्या तर तुम्ही यंगर दिसण्यासाठी खरंच खूप मदत होईल आणि तुम्ही यंगर नक्कीच दिसाल. तर टिप नंबर 4 आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की लेफ्ट साईडला खूप लूज कुर्ती वेअर केलेली आहे आणि राईट साईडला एकदम फिटिंगची कुर्ती वेअर केलेली आहे. तर ह्याच्यामधला डिफरन्स तुम्हाला कळतच असेल. ज्यावेळेस आपण लूज कुर्ती वापरतो त्यावेळेस आपला लुक यंगर अजिबातसुद्धा दिसत नाही आणि जेव्हा आपण लूज कुर्ती वेअर करतो त्यावेळेस आपला लुक एकदम गबाळ्यासारखा दिसतो, साधा सिंपल दिसतो आणि आपला लुकसुद्धा यंगर दिसत नाही. यासाठी आपण लूज कुर्ती घालणं टाळायचं. तर तुम्ही राईट साईडला पाहू शकता एकदम मी फिटिंगची कुर्ती घातलेली आहे, त्यामध्ये आपण एकदम यंगर आणि युथफुल दिसू शकतो आणि स्टायलिंगच्या बाबतीत म्हटलं तर खूप छान वाटतं. त्याच्यामुळे आपण फिटिंगचे ड्रेस नेहमी वापरायचे, तेव्हाच आपला लुक कुठेतरी स्टायलिश पण दिसू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही ही एक टिप्स नक्की लक्षात ठेवू शकता. आणि आपण जेव्हा कधी कोणतीही कुर्ती वेअर करू ना त्यावेळेस ती कुर्ती नेहमी आपली फिटिंगमध्ये असायला हवी, ना की लूजमध्ये. फिटिंगमध्ये असेल तर आपला लुक एकदम यंगर, युथफुल आणि एकदम स्टायलिश दिसेल आणि मॉडर्न पण दिसेल. यासाठी आपण ही एक टिप्स Young दिसण्यासाठी नक्कीच फॉलो करू शकतो. तर आता टिप नंबर 5 आहे. तर आता बऱ्याच महिला ज्या आहेत त्या बऱ्याच महिला किंवा बऱ्याच मुली ज्या आहेत त्या रोज रोज त्याच त्याच पॅटर्नचे ड्रेस वेअर करत असतात.
मार्केटमध्ये खूप साऱ्या कुर्तीज अवेलेबल आहेत, जसं की कटवाली कुर्ती, फ्लेअरवाली कुर्ती, अनारकली कुर्ती, यासारख्या भरपूर साऱ्या कुर्तीज अवेलेबल आहेत. तुम्ही यासारख्या कुर्ती नक्की वापरू शकता आणि तुमचा लुक अधिकच छान दिसेल. यासाठी तुम्ही ही टिप्स नक्की फॉलो करू शकता. टिप नंबर 6, काही मुली आणि काही बायका काय करतात की जर आपण दुपट्टा दोन्ही बाजूंनी खांद्यावरती आपण जर दुपट्टा घेतला तर आपला लुक थोडासा ना गबाळ्यासारखा वाटेल किंवा एकदम साधा सिंपल असा वाटेल. तर तुम्ही राईट साईडला पाहत असाल की तुम्ही जर एका बाजूने अशी ओढणी घेऊन एका साईडला जर तुम्ही गाठ बांधली आणि तुम्ही कामाला झटपट लागलं तर तुमचा लुकसुद्धा खूप छान दिसेल आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि आपण दोन्ही बाजूनी ओढणी न घेता आपण वन साईड पिन जरी केली किंवा वन साईड ओढणी जरी घेतली ना तरीसुद्धा आपला लुक खूप छान दिसू शकतो आणि आपण यंगरसुद्धा दिसू शकतो. तर तुम्ही डेली वेअरसाठी ड्रेस वेअर करत असाल आणि त्याच्यावरती तुम्हाला ओढणी घेणं भागच पडत असेल तर आता तुम्ही म्हणताल की वन साईड ओढणी मी घ्यायची कशी आणि मी कामं करायची कशी, तर तुम्ही वन साईड ओढणी घेऊन तुम्ही एका साईडला तुम्ही गाठ बांधू शकता आणि तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. आता टिप नंबर 7, तर पुढची जी टिप आहे ती आहे हेअरस्टाईलच्या बाबतीत. तर मी बऱ्याच महिलांना, बऱ्याच मुलींना बघितलेलं आहे की त्या हेअरस्टाईल करताना पुढून एकदम चापून चोपून किंवा ओढून ताणून हेअरस्टाईल करत असतात. पण तसं न करता तुम्ही जर आपण अशी हेअरस्टाईल केली तर आपला चेहरा आपसुकच खूप मोठा दिसू शकतो आणि आपलं एज झाल्यासारखं सुद्धा वाटतं आणि आपला लुक अजिबातसुद्धा यंग वाटत नाही. यासाठी तुम्ही ओढून ताणून हेअरस्टाईल अजिबातसुद्धा करू नका आणि त्यामध्येच आपण मॅच्युअर असल्यासारखं सुद्धा वाटतो, त्याच्यामुळे आपण ओढून ताणून हेअरस्टाईल करायला अजिबात जायचं नाही. जर तुम्ही केसांची सैलसर अशी वेणी किंवा पुढून पफ जर काढला किंवा एका साईडनं थोडेसे फ्लेक्स जरी काढले तरी पण तुमचा चेहरा आपसुकच छान पण दिसेल आणि तुम्हाला यंग दिसायला सुद्धा मदत करेल. यासाठी तुम्ही केसांची लूज वेणीसुद्धा घालू शकता. लूज वेणी घातल्यामुळे आपला एजसुद्धा झाल्यासारखं वाटत नाही आणि आपला लुकसुद्धा छान दिसतो. त्यामुळे आपण हेअरस्टाईलच्या बाबतीत ही टिप्स नक्की लक्षात ठेवू शकतो आणि ह्या टिप्स नक्की आपण फॉलो पण केल्या पाहिजेत. जर ह्या सगळ्या टिप्स आपण फॉलो केल्या तर आपला लुक नेहमी यंगर आणि युथफुल नक्की दिसेल आणि यंग दिसण्यासाठी आपल्याला खरंच खूप मदत होईल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की एका बाजूला मिडल पार्टिंग केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला साईड पार्टिंग केलेला आहे. जेव्हा आपण आपल्या केसांचं मिडल पार्टिंग करतो त्यावेळेस आपला चेहरा आपसुकच मोठा दिसतो आणि जेव्हा आपण आणि दुसऱ्या बाजूला मी साईड पार्टिंग केलेला आहे तर तुम्ही डिफरन्स लगेच बघू शकता की कसा लगेच चेहऱ्यामध्ये लगेच इफेक्ट जाणवतोय किंवा आपला चेहरासुद्धा नाजूक दिसतो आणि जास्त असा मोठा दिसत नाही. त्यासाठी तुम्ही साईड पार्टिंग करू शकता. मिडल पार्टिंग करणं अवॉइड करा आणि साईड पार्टिंग छान दिसते म्हणून साईड पार्टिंग तुम्ही नक्की तुमचा जो भांग असेल किंवा तुम्ही जी कोणती वेणी घालत असाल किंवा काय म्हणजे तुम्हाला जशी हेअरस्टाईल आवडत असेल तसं तुम्ही मिडल पार्टिंग न करता साईड पार्टिंग करून तुम्ही हेअरस्टाईल नक्की करू शकता. त्याच्यामुळे तुमचा चेहरा आपसुकच छोटा पण दिसेल आणि तुम्हाला यंग दिसण्यासाठी खरंच खूप मदत होईल. आता आठवी जी टिप्स आहे ती फुटवेअरच्या बाबतीत. तर फुटवेअर तुम्ही कोणत्या प्रकारचे घेऊ शकता? अशा प्रकारचे जे फुटवेअर असतात ते नेहमी तुम्ही अवॉइड करा आणि जे तुम्ही बॉक्स हिलचे, पेन्सिल हिलचे तुम्ही फुटवेअर घालायला चालू करा, जेणेकरून तुमचा लुकसुद्धा छान दिसेल आणि तुम्ही यंग असल्यासारखं सुद्धा वाटेल. आणि तुम्हाला जर फ्लॅट सँडल्स घालायला आवडत असतील तर तुम्ही अशाही प्रकारच्या चप्पल तुम्ही वापरू शकता किंवा अशाही प्रकारचे शूज तुम्ही वापरू शकता. आणि जर आपली हाईट कमी असेल तर आपण हिलची चप्पलसुद्धा घालू शकतो किंवा मग बॉक्स सँडलसुद्धा आपण वापरू शकतो. त्याने काय होतं, आपला लुकसुद्धा छान दिसतो आणि एक प्रकारे आपण यंग असल्यासारखंसुद्धा आपल्याला वाटतं. आणि उंची जास्त असेल त्यांनी फ्लॅट चप्पलसुद्धा वापरली तरीसुद्धा चालेल. तुम्ही अशा प्रकारच्या चप्पल्स नक्की वापरू शकता, तुमचा लुक अजूनच छान दिसेल. आणि ज्यांना फ्लॅटमध्ये चप्पल जर हवी असेल आणि ज्यांना फ्लॅटमध्ये चप्पल जर घालायला आवडत असेल तर त्यांनी तशा प्रकारची चप्पल्स नक्की वापरू शकता. त्याने काय होईल की तुमचा लुक अजूनच म्हणजे स्मार्ट, स्टायलिश आणि यंग दिसण्यासाठी नक्कीच उपयोगी पडेल. यासाठी तुम्ही ह्या टिप्स नक्की फॉलो करू शकता. आता टिप नंबर 9, आता पुढची जी टिप्स आहे ती बॅग संदर्भात. तर आपण कोणकोणत्या प्रकारच्या बॅग्स वापरल्या पाहिजे किंवा कोणकोणती बॅग आपण घेतली पाहिजे जेणेकरून ती बॅग आपल्याला छान दिसेल. तर तुम्ही पाहू शकता एका साईडला मी खूप मोठ्या साईजची बॅग घेतलेली आहे किंवा फोटोमध्ये दिसतच असेल तुम्हाला की खूप मोठ्या साईजची बॅग आपल्याला छान दिसत नाही आहे किंवा आपला लुक छान पण वाटत नाही, इन्हॅन्स वाटत नाही आणि जास्त एजड झाल्यासारखं वाटतं किंवा ते आपल्याला बॅग छान दिसत नाही. त्याच्यामुळे आपण तशा प्रकारच्या बॅग्स घेणं टाळाव्या. जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो किंवा बाहेर जातो किंवा बाजारात जातो त्यावेळेस आपण ज्या ट्रेंडी असलेल्या मोठ्या मोठ्या बॅगा असतात ना, त्या बॅगा आपण एकदम ट्रेंडिंगमध्ये असलेल्या त्या वापरल्या पाहिजेत, ना की एकदम अशा जुन्या स्टाईलमध्ये झालेल्या त्या बॅग न वापरता आपण ट्रेंडिंगमध्ये असलेल्या बॅग वापरल्याने की आपला लुक अजूनच छान दिसतो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता एका बाजूला खूप मोठ्या साईजची बॅग आहे आणि दुसऱ्या बाजूला खूप छोट्या साईजची म्हणजे स्लिंग बॅग आहे. तर दोन्हीमध्ये डिफरन्स किती आहे. तर अशी मोठ्या साईजची बॅग जी आहे ना ती आउट ऑफ ट्रेंड झालेली असते, त्याच्यामुळे ती बॅग घेणं अवॉइड करायचं. आणि ही जी अशा प्रकारची स्लिंग बॅग आहे ना ती जर आपण वापरली तर आपला जो लुक आहे ना तो खूप स्टायलिश आणि यंग दिसू शकतो. त्याच्यामुळे आपण अशी वन साईड पर्स किंवा जी एकदम आता ट्रेंडिंगमध्ये आहे ती पर्स आपण वापरली ना तर खूप छान लुक दिसू शकतो आपला. तर अशा प्रकारच्या पर्स जर आपण वापरल्या किंवा अशा प्रकारच्या वन साईड पर्स जर वापरल्या आपण तर आपला लुक अजूनच यंगर दिसण्यासाठी मदत होईल. तर आता टिप नंबर 10 आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेकअप. तर ती गोष्ट आहे 10वी मेकअपच्या बाबतीत. तर आपण घरी जरी असो किंवा आपल्याला कुठे बाहेर जरी जायचं असेल तरी आपण थोडासा का होईना नॉर्मलसा मेकअप आपण केलाच पाहिजे, जेणेकरून आपला लुक खूप छान दिसेल. मेकअपमुळे काय होतं की आपला लुक एकदम इन्हॅन्स होतो आणि आपण स्मार्ट दिसण्यासाठी खरंच खूप मदत होते. त्याच्यामुळे आपण थोडासा का होईना मेकअप हा केलाच पाहिजे. मेकअप कोणाला नाही आवडत, मेकअप सगळ्यांना आवडतो. थोडा का होईना मेकअप आपण करतोच आणि तो आपल्यावरती छान दिसतो म्हणूनच आपण मेकअप करत असतो. तर थोडा का होईना आपण मेकअप रोज करायचा, जेणेकरून आपला लुक एकदम यंग असल्यासारखं सुद्धा वाटेल. डेली वेअरसाठी जर आपण मेकअप करत असू तर आपण थोडंसं काजळ, थोडीशी लिपस्टिक किंवा थोडंसं लिपबाम जरी लावलं तरी आपला लुक एकदम इन्हॅन्स होतो आणि खूप छान दिसायला मदतसुद्धा होते आणि आपण आकर्षकसुद्धा दिसतो. आणि जर आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल, कुठे कार्यक्रम असेल तर त्यावेळेस आपण थोडासा का होईना जास्त जरी मेकअप केला तरी आपला लुक एकदम इन्हॅन्स वाटेल आणि खूप छान दिसायला सुद्धा मदत होते. त्याच्यामुळे आपण ह्या टिप्स सगळ्या फॉलो केल्याच पाहिजे, जेणेकरून आपण खूप छान आणि यंग दिसण्यासाठी खरंच खूप मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 टिप्स सांगितलेल्या आहेत आणि त्या 10 टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत आणि खूप उपयोगी आहेत. त्याच्यामुळे आपण ह्या 10 टिप्स नक्की फॉलो करू शकतो आणि खूप छान दिसू शकतो. आणि जर आपण ह्या छोट्या छोट्या टिप्स जर आपण फॉलो केल्या तर आपल्या राहणीमानामध्ये खरंच खूप सारा बदल होऊ शकतो आणि आपल्या म्हणजे आपलं जे राहणीमान आहे ना त्याच्यामध्ये खूप सारा चेंज होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण खूप छान दिसू शकतो. त्यामुळे ह्या एक टिप्स नक्की आपण फॉलो करू शकतो. तर तुम्हाला ह्या 10 टिप्स कशा वाटल्या आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कारण तुमचा लाईक खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. आणि आवडला व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.